माझ्या चॅनलला तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आता आपण जाणून घेऊया भाजी खरेदी करताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तर भाजी खरेदी करताना तर आपण ह्या गोष्टी अवश्य लक्षात ठेवाव्या. तर प्रथम फ्लावर खरेदी करताना आपण दाट रंगाची शुभ्र फुले असलेला गड्डाच निवडावा. फुलांच्या दांड्यापाशी पिवळसर रंगाची बुरशी अथवा कीड नसावी. नंबर 2, वांगी खरेदी करताना छोटी वांगी असतील तर लांबट गोल अथवा गोलसर आकाराचीच असावी. काटेरी तकतकी जांभळ्या किंवा हिरवट रंगाच्या असाव्यात, त्यावर सुरकुत्या नसाव्यात. मोठी असेल तर ते वजनाने मध्यम असून लांबट देठाचीच असावी. नंबर 3, दोडकी जर खरेदी करताना सरळ रेषा असलेली, थोडी भरलेली आणि मोठी असावी. दोडकी वाकडी असेल तर कडू निघण्याचा संभव असतो. याचप्रमाणे काकडी अथवा घोसाळही खरेदी करावी, ह्याचप्रमाणे खरेदी करावी. नंबर 4, भेंडी. भेंडी खरेदी करताना हिरवीगार, त्याच्या मऊसरपणा, एक चकचकीत छटा आणि सूक्ष्म असे काटे असतात. त्यामुळे ताजी भेंडी असेल तर तिचे टोक दुमडताच ते मोडते. याप्रमाणे अशी भेंडी खरेदी करावी. टोमॅटो. आता टोमॅटो मध्यम आकाराचे, कडक आणि लालसर रंगाकडे झुकणारी टोमॅटो घेतल्यास ते जास्त दिवस टिकतात, वजनाला जडही असावे. आता कोबी निवडताना कोबीचा गड्डा हिरवट पांढरट नसावा, हे प्रमाणे जर गच्च भरलेला असावा. कोबी घेताना त्याचा वास घेऊन पाहावा. उग्रवासाचा कोबी कधीही खरेदी करू नये, तो खाण्यास योग्यसुद्धा नसतो. आता पालेभाज्या निवडताना सर्व प्रकारच्या ताज्या पालेभाज्या रंग हिरवा, काळपट हिरवा असतो. लाल माठाची पाने फक्त हिरवट लालसर रंगाचेच असतात. या भाज्यांची पानांना भोके पडलेली असू नये. थोडक्यात पाने कोवळी असावी. याप्रमाणे जर आपण दक्षता घेतली तर पालेभाज्या आपल्याला खाण्यास पण योग्य असतात आणि जास्त दिवस टिकणारे पण असतात आणि आपल्याला काही कुठल्या प्रकारचा अपाय होऊ शकत नाही. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात घेऊन भाज्या अवश्य खरेदी करा. नमस्कार.